नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी रुपेश मर्चंडे आपल्याला विनंती करतो की रायगड लोकसभा मतदारसंघ 32 या लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार सावित्रीचे लेक आदरणीय प्राध्यापिका सौ कुमुदिनीताई चव्हाण यांना भरघोस मताने विजयी करा अशी मी आपणास विनंती करतो. कारण की इथल्या प्रस्थापित पक्षाने आतापर्यंत गोरगरीब जनतेचे आणि तसेच इथल्या शिक्षित युवक युवतींचे जे काय हाल अपेष्टा होत आहेत आणि त्याच्यामुळे ते मुंबई पुणा या ठिकाणी कामासाठी जात आहेत. आणि इथला जो शेतीचा प्रश्न आहे, या शेतीच्या प्रश्नासाठी सुद्धा इथल्या प्रस्थापित पक्षाने आतापर्यंत कुठलाही असा ठोस निर्णय घेतला नाही. इथल्या पाणी व्यवस्था जी आपल्या कोकणामध्ये भरघोस असा पाऊस पडतो, त्या पावसाच्या पाण्याचं नियोजन इथल्या कोकणातल्या प्रस्थापित पक्षाने केलेलं नाही. तर यासाठी आपण यावेळेस नवीन चेहरा म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आदरणीय कुमुदिनीताई चव्हाण यांना भरघोस मताने विजयी कराल आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कोकणाचा विकास होईल अशी आपल्याला आशा आहे. आणि सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीला साथ देऊन लोकसभेमध्ये पाठवायला अशी आपणास विनंती करतो. जय शिवराय. जय भीम.
एकीकडे वंचितला या मतदानामध्ये पाठिंबा दिला जातोय, दुसरीकडे वंचितला विरोध करतायत, काय बोलाल आपण?
आता विरोधी पक्षांना ह्या सगळ्या गोष्टी मांडणं ते त्यांचं कामच आहे. आता त्यांना घाम फुटलेला आहे की इथल्या ज्या प्रस्थापित पक्षांनी आतापर्यंत जे काही केलं नव्हतं ते मुद्दे सगळे वंचित बहुजन आघाडी मांडत आहे आणि ते साक्षात म्हणजे उतरवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे करतील याची भीती या सगळ्यांना वाटत आहे. त्यामुळे या आपल्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. तर मी अशी सगळ्यांना विनंती करतो की या सगळ्या विरोधकांना आपण दाखवून द्या की इथे आम्ही पण बाबासाहेबांच्या विचारधारेला पुढे नेण्याचं काम करत आहोत, हे आपण दाखवून द्याल अशी आपल्याकडनं आशा व्यक्त करतो.